दीपनगर प्रशासनाकडून CSR फंडामध्ये दुजाभाव केल्याप्रकरणी वेल्हाळे, उदळी आणि जाडगाव या गावातील ग्रामस्थांनी दीपनगर प्रोजेक्ट कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलंय. 5 तास चाललेल्या आंदोलनामध्ये अखेर आमदार एकनाथराव खडसे यांनी आंदोलनात सहभागी होत दीपनगर अधिकाऱ्यांना धारेवर धरलं होतं. कोणत्याही परिस्थितीत CSR वाढवून देण्यात यावा असं लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. दीपनगर प्रशासनाकडून परिसरातील विविध गावांना CSR फंडाची रक्कम दिली जाते. या फंडाच्या रकमेत वेल्हाळे इतर काही गावांमध्ये दुजाभाव केल्याचं दिसतंय. या कारणानं वेल्हाळे येथील ग्रामस्थ आणि जाडगाव, उदळी या गावातील सरपंचांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला होता. आंदोलनामध्ये महिला आक्रमक झाल्या होत्या. महिलांनी थेट अधिकाऱ्यांना चोप देण्याचाही प्रयत्न यावेळी केल्याचं पाहायला मिळालं. आणि स्वतः आमदार एकनाथराव खडसे यांनी सुद्धा आंदोलनात सहभाग घेतल्यानं दीपनगर प्रशासनाचे प्रोजेक्ट अभियंता शशांक चव्हाण व उपअभियंता मनोहर तायडे यांनी आंदोलकांची भेट घेत CSR fund वाढवून देण्यास आश्वासित केलंय.
दीपनगर प्रशासनाने नुकताच CSR fund हा जो वितरित केला, हा याच्या पहिले सुद्धा 2 महिन्याच्या पहिले एक हे केला होता, जाहीर केला होता. त्याचे टेंडर पण काढले होते, त्याचे टेंडर काढून पब्लिक केले होते. परंतु ते पब्लिक झालेले टेंडर कोणाच्या सांगण्यावरून व कोणता निकष लावून कॅन्सल केले हे साहेबांनी लेखी पत्रात आम्हाला कळवावं. कारण जो आम्ही बाधित आहे, 100% बाधित असल्यावर सुद्धा आमच्या गावावर जर अन्याय होत असेल आणि आम्हाला साहेब लोक मिटिंगला बोलवत असतील ना, मिटिंगला बोलवल्यानंतर जर आम्हाला असं उन्हात बसावं लागत असेल तर साहेबांनी सुद्धा अशा कडकडत्याच उन्हात येऊन आमच्याशी मिटिंग घ्यावी. अन्यथा आम्ही एक घंटा वाट पाहू नाही तर डिझेल अंगावर ओतून साहेबाचा निषेध करू. त्याला परिपूर्ण जबाबदार सी साहेब राहतील.